राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळचा ग्रामसभेत चलेजीवन विषयावर खडा जंकी अनेक विषयांना मंजुरी. हातकंगलमले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीची तहकूप गावसभा सोमवारी सकाळी अनेक विषयांवर खडा जंकी चर्चा होत पार पडली. सोमवारी सकाळी सरपंच पल्लवी पोवार यांच्या अध्यक्षतेखाली सदर सभेचे आयोजन करण्यात आलं होतं यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांनी सभेपुढे सर्व विषयांचं वाचन केलं यावेळी गायरानमधील ओपन स्पेस ग्रामपंचायतीने ताब्यात घेणे अतिक्रमण काढणे व गायरांमधील चारही बाजूचे रस्ते रिकामे करणे स्मार्ट मीटरला विरोध करून जुने मीटर बसवणे बसस्टँडवरील अतिक्रमण काढणे दिव्यांग बांधवांना पन्नास टक्के घरपाळा करत सूट देणे यासह अनेक विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आले यानंतर जलजीवन योजनेच्या रखडलेल्या कामाच्या विषयावरून यासिन मुजावर यशवंत वाणी सूर्यकांत जाधव सुशांत शिंदे किसन शिंदे यांनी अनेक प्रश्नांचा भडीमार करत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं सदर जलजीवन योजनेच्या कामामध्ये अनेक त्रुटी निर्माण झाल्या असताना देखील राजकीय दृष्टिकोन समोर ठेवून सत्ताधारी सदरची योजना मनमानी पद्धतीने करीत असल्याचा आरोप विरोधकांनी केला यावेळी सत्ताधारी व विरोधक यांच्यामध्ये खडाजंगी पहावयास मिळाली जलजीवन योजनेसंदर्भात यापूर्वी देखील अनेक ग्रामसभेमध्ये दे, अनेक वादळी चर्चा झालेल्या आहेत तरी देखील जलजीवन मिशन योजनेच्या कामाकडे संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप उपस्थित ग्रामस्थांनी केला या अनुषंगाने दिनांक सोळा जून रोजी तारदाळ खोतवाडी जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत विशेष गाव सभेच आयोजन करण्यात आलं असून या गाव सभेत योजने योजनेसंदर्भात खुली चर्चा होणार असून याकडे दोन्ही गावच्या ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिले सदरच्या चर्चेत काय निष्पन्न होणार हे मात्र बघणं गरजेचं आहे यावेळी उपसरपंच मृत्युंजय पाटील विनोद कोराणे सचिन पवार लक्ष्मी चौगले प्रवीण पाटील चंद्रकांत तांबवे नयन कांबळे सूरज कोळी नितीन खोचरे रणजित पोवार वसंत चौगले रमेश चौगले सचिन चौगले गजान पाटील विजय चौगले शिवकुमार विभूते यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते महानकर बसगोंडा कडेमणी तारदाळ जिल्हा परिषद प्रोसेस लागली त्या ला त्यावेळेला पायप आणून टाकल्या सांगितलं की पाणी आणलं हे केलं ते केलं सगळं केलं त्यावेळेला तुम्ही ग्रामपंचायत आता पुन्हा जिल्हा परिषदच्या वेळेला तुम्ही योजना करणं घ्यायची गरज असताना सुद्धा आज ती व्यवस्थित होईना झाल्यानंतर तुम्हीच जाऊन त्या ठिकाणी या पद्धती त्यावेळेला तुम्ही सर्व पक्षी बोलून हा विषय निर्माण झाला आम्ही काय तुम्हाला पाण्याच्या आजपर्यंत सांगायचं या ठिकाणी पाण्याच्या बाबतीत एकदा फक्त येऊन तुमच्या चुकीची गोष्ट आहे ती पासष्ट बेडिंगच्या खाली तेवढं एक बोलून जे गेलं ते परत तुमच्याकडे कधी इंटरफेअर केलाय चांगल्या पाण्याच्या बाबतीत आम्ही काय तुमच्या पाठीशी आहे हे असताना मात्र तुम्ही मात्र कायम बघत असताना दृष्टीदोष ठेवून काय हे करू नका तुम्ही म्हणजे तुम्ही नव्हे वैयक्तिक नाही मग तुमचे नेते असतील आणि कोण असतील मला त्याबद्दल म्हणायचं नाही पण या ठिकाणी हे जे चाललंय ना पाण्याचा विषय हा कायम जिवाळ्याचा आहे आणि तो फक्त निवडणूक आले की का पुढे येतोय एवढं विचारायला सुद्धा आलोय आणि सांगा